श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान गावाकडचे मस्त व्हिडिओ बघत राहा. तर आपला व्हिडिओ असा आहे की सगळ्यांच्या गावातल्या आपल्याला लक्ष्म्या बघायला जायचं आहे. तर आम्ही बघा पहिल्या सुरू तर आमच्याच लक्ष्म्यापासून सुरुवात करणार आहे. असं छान प्रकारे मस्त बघा किती छान लक्ष्म्याचा सण राहते. हे 3च दिवसाचा राहते, हैराणी राहते, पण घर कसं भरून एकदम छान दिसतंय. अशा प्रकारे आम्ही लक्ष्म्या बसवलेल्या आहेत बघा. आणि सगळे लक्ष्म्या बसवण्याचं काम साक्षी दिदीनंच केलेलं आहे. आणि माझ्याकडं फक्त फराळाचं काम होतं. फराळाचं बनवायचं, करायचं, स्वयंपाक, पुरणपोळी. अशी छान रांगोळ पण काढली आहे मस्त. असं छान प्रकारे रांगोळ सजावट किती छान आल्यात बघा. छान आल्यात का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या घरच्या लक्ष्मी आहे हे. असं नंतर नंतर सुवासनी बाया येत्यात बघण्यासाठी, सगळे येत्यात, तसं काय नाही. असं सुवासनी बायाला असं छान मस्त कुंकू लावायचं, साखर द्यायचं थोडीशी खायला हातावर, तोंड गोड करून मग पाठवून द्यायचं राहते. लक्ष्म्या बघायला आलेल्या बायका राहतात हे. तरी आपल्याला त्यांनी आल्यात म्हणलं तर आपल्याला जावंच लागतंय त्यांच्या पण घरी बघण्यासाठी. असं त्यांनी आपल्यात यावं लागतंय, आपण त्यांच्यात जावं लागतंय, अशी प्रथाच आहे आमच्या गावाकडं. एकूणएकीच्यात लक्ष्म्या बघण्यासाठी जाऊन असं हळदी कुंकू लावून थोडीशी हातावर साखर द्यायची राहते, तोंड गोड करून पाठवायचं राहते. आणि येऊच लागत्या एक एक बायका असं असं हळदी कुंकू लावून घेतली मी सगळ्या बायकांना. परत मुली राहिल्या होत्या, मुलींना पण मी आता हळदी कुंकू लावत आहे बघा. कसा वाटला काय नाही नक्की कमेंटमध्ये कमेंट करा आणि सांगा.
चला मग आता आपल्याला दुसऱ्याच्या इथं आता लक्ष्म्या बघण्यासाठी जायचं आहे. हो का? तर आम्ही पहिल्या सुरू तर आम्ही दीदीच्या पप्पाच्या मावशीच्या इथंच गेलो लक्ष्म्या बघण्यासाठी. ह्यांच्या सख्खी मावशी आहे हे आमच्या बाजूला शेजारी. त्यांच्या इथं जाऊन असं लक्ष्म्या बघितलो. असं फराळाचं ते असं छान मांडलेलं होतं मस्त. परत इकडं झाडं पण ठेवलेले होते. इकडं रांगोळी काढलेली होती छान. तरी माझ्या मागे बसल्यातच मावशी पण हाय आणि त्यांची सून बी हाय. परत आणि आम्ही दुसरीकडे गेलो वहिनीच्या इथं. हो का? वहिनीनं पण छान लक्ष्म्या बसवल्या आहेत. फराळाचं बी छान ठेवल्यात आणि अशी छान मस्त पूजा करून घेतली आता बघा. मस्त बसवल्यात आणि छान पण असंच आम्ही बघत बघत आता पुढं पण जाणार आहे आणि एक दोघाच्या इथं. बसवण्यात ते छान आलेलं आहे. हे आहेत वहिनी आमच्या. तर असं आम्ही लक्ष्म्याच्या पुढं उभारून थोडं व्हिडिओ करून घेतलो छान मस्त. हळदी कुंकू लावून घेतलं तो. परत आम्ही नंतर दुसरीकडे गेलो. बघा आणि कुठल्या लक्ष्म्या छान आल्यात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. परत तिथून आम्ही परत दुसरीकडे गेलो. त्याने पण छान लक्ष्म्या बसवली होते. मला तर जास्त रांगोळच लय आवडली. परत तिथून आम्ही दुसरीकडे गेलो आणि असं प्रत्येक जागी आम्ही तिथं इथं इथं तिथं असं मस्त बघतच राहू लागतो, लक्ष्म्या जाऊ लागतो, बघ लागतो. इथं पण छान बसवण्यात आल्या होत्या लक्ष्म्या.
परत आम्ही आरतीला गेलो. लक्ष्म्या बघणं झालं, नंतर गणपती बाप्पांच्या आरतीला गेलो. इथं आरती चालूच होती, मस्त छान. आणि आमचा गणपती, आमच्या गावातला गणपती कसा वाटला का नाही, लक्ष्म्या कशा वाटल्या का नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच आमचे छान छान व्हिडिओ मस्त गावाकडचे खेड्यापाड्याचे बघत राहा. पण बघण्याच्या अगोदर सबस्क्रायबर करा, म्हणजे तरच मग तुम्हाला बघण्यात येत्यान. सकाळ संध्याकाळ अशी आरती होती प्रत्येक जणाची वेगळी वेगळी. आणि इकडं पोरं मस्त हसतच होते. आरतीच्या जागी. नंतर घरी आलो आम्ही. घरी येऊन घरच्या लक्ष्मी आता उठवायचं म्हणजे विसर्जन होतं. घरच्या लक्ष्म्या सगळ्यांचंच विसर्जन होतं, लक्ष्मी विसर्जन. तर आरती करून नंतर आपल्याला विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे आम्ही आरती करून घेत आहे श्री महालक्ष्मीची. आणि इकडे विजयदादा लय हसलालता, लय हसू येते त्याला व्हिडिओ काढायला की. पण लाजायचं नसतंय, हसायचं नसतंय, आपलं काम आपण करत राहायचं राहतंय. अशा प्रकारे लक्ष्म्या बसलेल्या होत्या. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या लक्ष्म्या कशा आल्यात का नाही. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच आपल्या गावाकडचे छान छान व्हिडिओ मस्त बघत राहा. तर आता आम्ही आरती करून लगेच नारळ फोडून घेणार आहे आणि लक्ष्मी विसर्जन करणार आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा आमच्या गावाकडचा लक्ष्मीचा व्हिडिओ बघा आणि कमेंट करा आणि नक्की सांगा कुणाच्या लक्ष्म्या छान बसवण्यात आल्या आहेत ते. चला मग आता बाय सगळ्यांना, नक्की सबस्क्राईब करा.